नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी कमीत कमी दर गेलेला आहे 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरही 10,000 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी कमीत कमीचा दर आहे 9,300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,350 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 9,600 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी कमीत कमीचा दर आहे 8,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 9,850 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 9,200 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती पाथर्डी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी जास्त कमीत कमी दर आहे 9,700 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 10,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल. जात आहे एक नंबर तूर.